हाय हॅलो नमस्कार. तर मी आशा, चॅनलचं नाव तर तुम्हाला माहीतच आहे, Aasha lifestyle. तर आशा करते सर्वजण स्वस्थ असताना आणि मस्त असताना आणि मजेत असताना. तर सर्वांनी हॅपीच राहिलं पाहिजे, आनंदीच राहिलं पाहिजे, प्रत्येक दिवस हे आनंदात जगा. तर आता दुपारची वेळ होती आणि बाहेर पाऊस पण चालू होता, म्हणजे नॉर्मल भरपूर चालू होती. पण चला म्हणलं काहीतरी बनवूयात गरमागरम. तर मी बनवत होते भजे. जास्त काही नाही, दोन कांदे चिरले आणि त्याच्यामध्ये लाल तिखट वगैरे टाकलं, मीठ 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 वगैरे आपलं तसं बनवतं तसं रेग्युलर पद्धतीने. तर तरी पण छान झाले होते. तर त्याबरोबर आहे भेळ खाण्यासाठी, कारण आज निमगावचा बाजार होत असतो गुरुवारचा, त्यामुळे तिथून भाजीपाला आणला होता. तर तिथून भेळ वगैरे आणली होती. तर आंबेसुद्धा म्हणजे मार्केटमधून आणत असतो फ्रूटच्या, पण मग तिथे शेतकरी होते त्यांच्याकडून आणले, पण हिरवे आहेत, पण मग बघू टेस्ट करून म्हटलं, कारण काही वेळेस काय होतात ते जे आंबे आहेत ना ते ना आंबट निघतात. तर फर्स्ट टाईम घेतले, पण तरीसुद्धा आं आंबे खूप छान होते आणि गोडसुद्धा निघले. बघू शकता व्हिडिओमध्ये असे लाल कलर आहे आणि जो वरतून लाल कलर आहे तर ती जास्त गोड होती. तर एकच किलो घेतले होते, पण नंतर वाटलं दोन किलो घेतले असते तर बरं झालं असतं, कारण आंबे छान निघले. पण घ्यायच्या आधी असं वाटलं आंबट निघतात की काय, त्यामुळे एकच किलो घेतले होते. चला तर या मग गरमागरम भजी खायला. आपला व्हिडिओ कसा झाला हे कमेंट करून नक्की सांगा. आयुष्यामध्ये चढ उतार हे चालूच राहणार आहे, तरी माणसांनी कुठले टेन्शन घ्यायचं नाही, प्रत्येक दिवस हे आनंदात जगायचं. कारण की आपण बघतोच आता माणसाचा घडीचा पण भरोसा राहिलेला नाही आहे, कधी काय होईल सांगताच येत नाही. तर व्हिडिओ पूर्ण बघा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे जो बी व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पोहोचेल आणि माझे व्हिडिओ बघायला भेटतील. तर डेली एक व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. भाजीपाला तर खूप महाग झालेला आहे, एवढा एवढा भाजीपाला आणला तरी पण त्याला चारशे रुपये लागून गेले. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. धन्यवाद. Bye bye.